नमस्कार, मी निशिगंधा. Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर मी आज अशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या रेसिपीचे नाव आहे pavate bhat. हा pavate bhat kasa banvaycha ते आज आपण पाहूयात. दोन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ वापरू शकता. दोन चमचे मूग डाळ, तीही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक वाटी सोललेले पावटे, एक मोठा कांदा उभा चिरलेला, एक टोमॅटो उभा चिरलेला, कोथिंबीर, कडीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, ओलं खोबरं, तुम्ही इथे सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता, एक छोटा तुकडा आलं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, जिरे, मोहरी, पावभाजी मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, हिंग, पाच सहा चमचे तेल आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, कडीपत्ता, ओलं खोबरं, अर्धी हिरवी मिरची. आता हे आपण मिक्सरला चांगले बारीक करून घेऊयात. वाटण झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण पावटे भाताला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले आहे. आता यामध्ये आपण एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, हिरवी मिरची, कडीपत्ता आणि कांदा आपण चांगले परतून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता कांदा आपला बऱ्यापैकी भाजला गेलेला आहे. यामध्ये आपण पावटे टाकून घेऊयात आणि पावटे चांगले भाजून घेऊयात. पावटे चांगले भाजले की उग्र लागत नाही. पावटा उग्र असल्यामुळे तो चांगला भाजून घ्यावा. दोन ते तीन मिनिट पावटा चांगला भाजून घेतला आहे. यामध्ये आपण तयार केलेले वाटण टाकून घेऊयात आणि चांगले परतून घेऊयात.
आता यामध्ये आपण टोमॅटो आणि टोमॅटो चांगला शिजण्यासाठी थोडेसे मीठ टाकून चांगले परतून घेऊया. तयार केलेले वाटण टोमॅटो साधारण एक ते दोन मिनिटांमध्ये चांगले परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण थोडी हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा पावभाजी मसाला टाकून परत एकदा चांगले परतून घेऊया. यामध्ये आपण मूग डाळ आणि तांदूळ टाकून घेऊया आणि चांगले परतून घेऊया. तांदूळ चांगले दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे भात खूप छान होतो. दोन मिनिट चांगले तांदूळ मी परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाण्याचा वापर करू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. कुकर थंड झाला आहे. आपण झाकण काढून बघूयात. पावटे भाताचा सुगंध अतिशय सुंदर येत आहे. वाव, खूपच सुंदर झाला आहे. आता यामध्ये आपण ओलं खोबरं, कोथिंबीर टाकून चांगले एकजीव करून घेऊयात. हा pavate bhat आता खाण्यासाठी तयार आहे. पावटे भातामध्ये आपण मुगाची डाळ का टाकलेली आहे, कारण मुगाच्या डाळीमुळे खूप सुंदर अशी एक वेगळ्या प्रकारची चव येते. यावर गार्निशिंगसाठी मी ओल्या खोबऱ्याचा चव आणि कोथिंबीर टाकत आहे. गरम गरम भात, त्यावर तुपाची धार आणि सोबतच लिंबाची फोड, हे कॉम्बिनेशन खाण्यासाठी अतिशय सुंदर लागते. पावसाळा असल्यामुळे गरम गरम भात आणि त्यावर तुपाची धार तर काही बोलूच नका. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.